सावळी प्रशिक्षण केंद्रात भ्रष्टाचार, महिला राष्ट्रवादी काँग्रेसचे उपप्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांना निवेदन. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष सांगली शहर जिल्हा व महिला सांगली शहर जिल्हा यांच्या वतीनं उपप्रादेशिक परिवहन अधिकारी आर टी ओ सांगली यांना सावळी या ठिकाणच्या प्रशिक्षण केंद्रामध्ये होत असलेल्या भ्रष्टाचाराबाबत तक्रार देण्यात आली.
निवेदनामध्ये म्हटले आहे की सावळी येथील प्रशिक्षण केंद्रामध्ये दररोज एकशे चाळीस लोकांना पक्के वाहन चालवण्याचा परवाना काढण्यासाठी चाचणी घेतली जाते. सदरची चाचणी पारदर्शकपणे होत नसल्याची तक्रार वारंवार येत आहे. सदर ठिकाणी चार व्यक्ती दररोजच्या दररोज आरटीओच्या मागे पुढे का वावरत असतात? हे चार व्यक्ती आरटीओ विभागाचे कर्मचारी आहेत का? दररोज चाचणी देणारे एकशे चाळीस पैकी बहुतांशी लोक या चाचणीमध्ये नापास होतात. त्या नापास झालेल्या वाहन चालकास सदरचे चार लोकांपैकी एक जण संपर्क करून दुचाकी परवान्यास पाचशे रुपये, चारचाकी परवान्यास एक हजार रुपये मागणी करून त्यांना पास करत असल्याची तक्रार आली. या चार लोकांना आरटीओ विभागातील काही अधिकारी व कर्मचारी सामील असावेत असा संशय आहे. तरी तक्रारीची दखल घेऊन तात्काळ चौकशी करून या प्रकरणामध्ये जे अधिकारी व कर्मचारी सहभागी आहेत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी अशी निवेदनाद्वारे मागणी केली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार महिला सांगली जिल्हा आघाडीच्या वतीने आज उपप्रादेशिक परिवहन मंडळाला एक निवेदन देण्यात आलेलं आहे. या निवेदनात जे ड्रायव्हिंग टेस्ट घेतली जातात त्या टेस्टामध्ये टेस्टमध्ये गैरप्रकार होतो असा आम्हाला नागरिकांकडून वारंवार तक्रार येत आहेत. त्या संदर्भात आम्ही आज अधिकाऱ्यांना भेटून त्यांना निवेदन दिलो. त्याचबरोबर ज्या टेस्ट घेतल्या जातात त्याची वाहन जी आहे ती एका वाहनावर तीनच वाहन चालकाची टेस्ट घेण्याची खरं तर नियम आहे, पण एकशे चाळीस त्याच वाहनांवरती टेस्ट घेतले जातात आणि मग जाणून बुजून त्यातील चुका काढायच्या आणि नंतर ड्रायव्हिंगची लायसन देण्याच्या अटीवर त्यांच्याकडून पैसे उपाळण्याचा हा जो उद्योग चालू आहे हा उद्योग थांबावा आणि सामान्य जनतेचा जो त्यांनी त्रास देत आहेत तर सामान्य जनतेचा त्रास थांबावा या हेतून आम्ही आज इथे निवेदन दिलेलं आहे आणि उपप्रादेशिक वाहनच्या अधिकाऱ्यांकडूनच लवकरच या बाबतीत योग्य ती कारवाई होईल आणि समाधानकारक बदल घडून येईल असं त्यांच्याकडून आश्वासन मिळालेलं आहे.
यावेळी महिला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहर जिल्हा अध्यक्षा संगीता हरगे, अल्पसंख्याक सेलचे जिल्हा अध्यक्ष आयुब बारगीर, माजी नगरसेवक प्रसाद मदभावीकर, व्यापारी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष विराज कोकणे, जिल्हा उपाध्यक्ष विजय माळी, मिरज शहराध्यक्ष अभिजित हारगे, महिला मिरज शहर अध्यक्षा शारदा माळी, सांगली कार्याध्यक्षा वैशाली धुमाळ, युवा नेते संदीप वनमाने, पप्पू कोळेकर, श्रीकांत माने, कामगार संघटनेचे विनायक हेगडे, नितीन माने, शहाणवाज सौदागर, नर्मदा साळुंके, जयश्री सुर्वे, दीपाली हारगे, शीतल सोनवणे, मंजुश्री म्हैसाळे, अझहर सय्यद, अल्ताफ जमादार यांच्यासह राष्ट्रवादीच्या महिला आणि कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.